I News.
Satana शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी महामार्गाचे काम गेल्या महिनाभरापासून रखडल्याने वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी निर्माण होत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी तहसीलदार कैलास चावडे यांच्या दालनात माजी आमदार संजय चव्हाण यांनी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींची बैठक आयोजित केली होती. यात किरकोळ वाद वगळता सामंजस्याने तोडगा काढून तातडीने रस्त्याचे काम सुरू करून रस्ता चोवीस मीटर रुंदीचा करण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. या कामात अडथळा निर्माण होणारे अतिक्रमण पावसाळ्यानंतर काढण्याचा एकमुखी निर्णय घेण्यात आला. शहरातील महामार्गाचे काम जलद गतीने सुरू असताना अचानक अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली कामाला ब्रेक लागला. ठेकेदाराने कामावरील मशिनरी व यंत्रसामुग्री इतरत्र हलवली. यामुळे शहरात मोठी वाहतूक कोंडी होऊन पादचाऱ्यांना व वाहन चालकांना अडचणीचे ठरत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी तहसीलदार कैलास चावडे, माजी आमदार दीपिका चव्हाण, संजय चव्हाण, रस्ते विकास महामंडळाचे उपकार्यकारी अभियंता सतीश आहेर, सहाय्यक अभियंता अनिल पाटील, नितीन वार्डेकर, प्राधिकरण अभियंता प्रकाश हिंगोले, प्रकल्प व्यवस्थापक रविकुमार सिंग, सर्वपक्षीय पदाधिकारी, महामार्गालगतचे मालमत्ताधारक यांची संयुक्तिक बैठक पार पडली. तहसीलदार कैलास चावडे यांनी उपस्थितांशी संवाद साधून अतिक्रमणाबाबत मतमतांतरे जाणून घेतलीत. यावेळी काही अपवाद वगळता रस्ता चोवीस मीटरचा करण्यावर एकमत झाल्यानंतर त्यावर तहसीलदारांनी शिक्कामोर्तब केले. जलद गतीने दुतर्फा काँक्रिटीकरणाचे काम करावे, त्यानंतर पादचाऱ्यांसाठी डांबरीकरणाचा रस्ता तयार करून त्याच्या बाजूला दुतर्फा गटारी घ्याव्यात. यावेळी कामात अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे काढावीत. ती काढताना दोन जेसीबींच्या सहाय्याने मध्यवर्ती भागापासून दक्षिण उत्तर दिशेला काढावीत असे ठरले. बैठकीत ताहाराबाद गावानजीक मोसम नदीवरील कमकुवत झालेल्या पुलावरून गेल्या दोन महिन्यांपासून वाहतूक बंद आहे. त्यामुळे वाहतूकदारांची मोठी गैरसोय होत आहे. संबंधित ठेकेदाराला तहसीलदार कैलास चावडे यांनी विचारणा केली असता दहा ऑगस्टपर्यंत डागडुजी करून पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार असल्याचे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिले. मात्र यासाठी संबंधित पूल हा दिनांक चोवीस जुलैपासून दहा दिवस सर्व प्रकारच्या वाहनांसाठी बंद ठेवण्यात येणार असून या काळात वाहन चालकांनी गावातून जाणाऱ्या पर्यायी रस्त्याचा अवलंब करावा असे आवाहन करण्यात आले.
यासाठी संबंधित गावातून जाणारा रस्ता डागडुजी करून वाहतुकीस योग्य करण्यात येणार असल्याचे ठेकेदाराकडून सांगण्यात आले. या बैठकीस विजय वाघ, भारत खैरनार, केशव मांडवडे, जल पाटील, साहेबराव सोनवणे, राकेश खैरनार, मनोज सोनवणे, मंगेश खैरनार, अनिल पाकळे, प्रशांत कोठावदे, वैभव जोशी, सागर पगार, वसंत सोनवणे, पंकज सोनवणे, विजय सोनवणे, संदीप खैरनार, सूरज सोनवणे, गौरव वाघ आदींसह नागरिक उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.